नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीचं राशी भविष्य 15 एप्रिल ते 30 एप्रिल 2025 या कालावधीसाठी काय होईल वृषभ राशीच्या लोकांसोबत या 15 दिवसात. मित्रांनो, या काळात वृषभ राशीच्या जातकांसाठी कामाच्या बाबतीत काही मिश्र अनुभव येऊ शकतात. 17 एप्रिलपासून तुम्हाला एखादा नवा प्रोजेक्ट मिळू शकतो जो तुमचं कौशल्य अजून अधोरेखित करेल. 23 एप्रिलच्या आसपास वरिष्ठांशी मतभेद होण्याची शक्यता आहे, म्हणून बोलताना संयम ठेवा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे क्लायंट्स मिळू शकतात, पण जुने व्यवहार पूर्ण करताना थोडा विलंब होऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ स्थिर आर्थिक प्रगतीचा आहे. 21 एप्रिलच्या सुमारास एखादा आर्थिक उद्दिष्ट पूर्ण होऊ शकतं, पण 25 एप्रिल नंतर अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः कौटुंबिक किंवा घरगुती कामांवर. सिंगल जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. 18 एप्रिलपासून एखादी नवीन ओळख प्रेमात रूपांतर होऊ शकते. जोडीदारासोबत वेळ घालवणं महत्त्वाचं ठरेल, कारण 22 एप्रिलला काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात समजूतदारपणाने घेतलेले निर्णय घरातील वातावरण सुधारतील. आरोग्याच्या दृष्टीने 16 एप्रिलपासून थोडा थकवा, ॲसिडिटी किंवा स्लीप डिसऑर्डरची तक्रार निर्माण होऊ शकते. योग, ध्यान आणि चांगला आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. 27 एप्रिलच्या आसपास आरोग्य तुमचं उत्तम राहणार आहे. तुमच्यासाठी काही शुभ तारखा आहेत 16 एप्रिल, 21 एप्रिल आणि 27 एप्रिल. सावध राहण्याच्या तारखा सुद्धा आहेत 28 एप्रिल, 18 एप्रिल, 22 एप्रिल आणि 25 एप्रिल. तुम्ही काही उपाय करू शकतात. प्रत्येक शुक्रवारी ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करू शकतात. वृद्ध व्यक्तीला वस्तू दान करा, वस्त्र किंवा मिठाई दान करा. शुक्रवारच्या दिवशी गाईला हरभऱ्याची डाळ तुम्ही दान करू शकतात. तर मित्रांनो, ही होती वृषभ राशीची 15 एप्रिल ते 30 एप्रिल 2025 पर्यंतची भविष्यवाणी. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्या राशीशी संबंधित अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. Shree Swami Samarth.